ए सोमा, एवढा का नाराज आहे रे? ए सांग ना सोमा, एवढा का नाराज आहे?
काय सांगू सोनवणे तुम्हाला, माझ्या माग माझी टेन्शन आहे आणि तुमचं काय मला सांग की मला सांग की. माझं दुःख माझ्या मनात राहू द्या. तुम्ही काय माझा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे का?
अरे सॉल्व करा प्रश्न म्हणजे मित्रांपाशी सांग ना.
मित्रांपाशी सांगा म्हणजे तुम्हाला सांगतो आणि तुम्ही करा अख्ख्या चार माणसात माझी इज्जत काढा.
ए मित्रांना नाही सांगणार तर एवढा भरोसा नाही का आमच्या?
अहो काय सोनवणे तुम्हाला सांगू, कुणाला नाही ना सांगणार तुम्ही. काय ना हो, माझ्या हप्त्यावाल्याने माझी गाडी घेऊन गेली हो, त्यामुळे एवढं माझं टेन्शन. कुणाला न सांगता इथं गप येऊन बसलोय, कळलं ना? फजिती होईल हो माझी, त्यामुळे तुम्हाला सांगत नव्हतं.
अरे तुझी गाडी ओढून नेली एवढंच ना? काय मित्रांपाशी लपवतोय?
अहो त्यामुळे सोनवणे मी तुम्हाला सांगत नव्हतो. तुम्ही जर सगळ्यांना सांगितलं तर माझी किती फजिती होईल. चार मासात फिरण्याचं कुठं मला तोंड दाखवायची लायकीचं राहणार नाही.
अरे सोमा, माझ्या एवढा विश्वास नाही का? बिंदास राहा, मी कोणाला काय सांगणार नाही.
बर बर, नका सांगू. उद्याच्या सूर्याच्या दिवशी चांगला दिवस जाईल माझा.
जा तू जा. गेला एकदाचा सोमा. सोमाची आता मी फजिती करतो. आता मी सोमाची फजिती करतो. आता मी फोन लावतो गजाला. अरे हॅलो.
हॅलो.
हा गजा, अरे कुठे आहे तू?
काय नाही, रात्रीचं चायनीज खातोय. तुम्ही काय करताय? हा
अरे सोमाची फजिती आहे सांगतो.
अरे काय झालं त्या सोम्या गोम्याचं?
अरे सोम्याला झाके मारत होता ना, त्याची गाडी फायनान्स वाल्याने ओढून नेली.
हा <laughs> बरे,
आई घातली तिकडे, लय सोम्या झाके मारायचा होता.
अरे अरे बरं झाले, तशीच पाहिजे त्या बैलाची.
येऊ का रे?
हा ओके बीबी, गुड नाईट.
ठीक आहे. गजाला मी सांगितले, आता मी सोम्याची फजितीच करणार आहे. आता मी सच्याला फोन करतो, उद्या सकाळ त्याची फजितीच होईल.
हॅलो सचा.
हा बोल ना.
अरे स्वामीची फजिती ऐकायची का तुला?
अरे बोल, मी तर रानात दारू देतो दारू.
अरे ऐक ना.
हा बोल ना सोनू.
अरे त्या स्वामीची गाडी फायनान्स वाल्याने ओढून नेली.
काय म्हणतो? अरे रा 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 रा, लय बेकार वाटलं रे. <laughs> तर पाहिजे त्या सोम्याची घासूनच आणली पाहिजे.
आईला सच्याचा फोन. हॅलो, हा बोल की सच्या. काय मी नाराज नाही रे. अरे थोडं टेन्शन मध्ये होतो. काय कळलं तुला माझ्याबद्दल? काय? अरे पण तुला कळलं कसं माझी गाडी वडून नेली म्हणून? काय काय? अरे तुला पण कळलं कसं माझी गाडी वडून नेली म्हणून? ही मलाच माहिती आहे. काय कोण सांगितलं तुला? त्या सोनवणेने? काय मला तर तोंडवर करून सोनवणे मला म्हणत होता सांगणार नाही सांगणार नाही. उद्याचा सूर्याचा दिवस माझा वाईट. हे देवा, आजकाल विश्वास कोणावर ठेवावं, कोण जवळचा आणि कोण आपला, काही नाही. सगळीजण नुसती आपली फजिती करायला बसलेले आहेत. या कलियुगमध्ये खूप पाप चाललेले आहे देवा. प्रत्येकजण स्वतःचा विचार, स्वतःचा स्वार्थ.